Manoj Jarange Patil यांनी मराठा आमदारांना नवा इशारा दिलाय. विधान परिषद निवडणुकीत मराठा आमदारांनी ओबीसी नेत्यांना मतदान केलं, मात्र निवडून आलेल्या ओबीसी आमदारांनी जर मराठ्यांना त्रास दिला तर मतदान करणाऱ्या मराठा आमदाराला पाडा असा इशाराच जरांगेंनी दिलाय. त्यामुळे जरांगेंचा हा रोख कुणाकडे याचीही आता चर्चा सुरू झाली आहे.
मराठ्याचं मतदान घेऊन जे विधान परिषदेवरती आमदार झाले त्यांनी जर त्रास दिला तर ज्या मराठ्याच्या आमदारानं त्याला मतदान केलं होतं त्याला पहिला आम्ही पाडणार. जर ओबीसीच्या मराठ्याच्या मतावर निवडून आला आमदाराच्या आणि मराठ्यांच्या गोरगरिबाला तो ओबीसीचा नेता मराठ्यांच्या आमदाराच्या मतावर निवडून येऊन त्रास देणार असला तर मतदान करणारा मराठ्याचा आमदारच पाडून टाकायचा. तो मतदान केलं म्हणून ते आमच्या मागे लागले. Maharashtra तला कोणता ओबीसीचा नेता आता विधान परिषदेवर मतदान मराठ्याचा मतावर निवडून आला त्याला या संदेशी.